नमस्कार, मी सानिका तुळसकर, सानिका केअरटेकरची मुख्य संचालिका आणि सीताराम आनंद आश्रमाची मुख्य आरोग्य सेविका. आज गेली अनेक वर्ष मी या आरोग्य क्षेत्रात काम करते आणि या क्षेत्रात मी पहिल्यांदा ज्यावेळी आली त्यावेळी मी स्वतः एकटीच होते. मला कुठलाही समाजाचा अनुभव नव्हता, काही नव्हता आणि या एकटेपणातही सुद्धा मला kokanshahi टीम त्यावेळी 3 वर्षापूर्वी माझ्याशी खंबीरपणे उभी राहिली. कारण या क्षेत्रात मी अनेक चढउतार पाहिलेत, पण भविष्यात कधीही मी कोकणशाहीचे आधी हे उपकार विसरणार नाही, कारण त्या टीममुळे मी आजपर्यंत एवढ्या क्षेत्रात पुढे येऊ शकले. पुन्हा एकदा आधी मनापासून कोकणशाहीच्या तृतीय वर्धापन दिनाला माझ्या मनापासून शुभेच्छा. कारण जर अशी लोकं जर आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली असेल तर मी एक महिला म्हणून सांगते की आज मी इथपर्यंत पोहोचू शकले, पण माझ्यासारख्या अनेक महिला असतील, जर कोकणशाहीची टीम त्यांच्या पाठीशी माझ्याप्रमाणे जर उभी राहिली तर त्याही नक्की पुढे जातील. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण माझ्या बाबतीत ते उलटं आहे. माझ्या यशस्वी स्त्रीच्या मागे माझा पुरुष म्हणजे माझे पती आहेत. कारण प्रत्येक वेळी कधीही रात्री अपरात्री कुठेही जरी पेशंटच्या जायचं झालं तर ते खंबीरपणे कधी मागे पुढे न बघता त्यांनी सपोर्ट केला. म्हणून माझं हे सगळं श्रेय मला जर द्यायचं असेल तर मी माझ्या मिस्टरांना देते, कारण त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे. आणि हा जो वृद्धाश्रम आहे सीताराम संजीवनी आनंद आश्रम, त्याआधी पूर्ण टीमचे मी मनापासून आभार मानते. कारण मला जे क्षेत्र हवं होतं, कारण परिस्थितीमुळे मी तिथपर्यंत त्या क्षेत्रात जाऊ शकले नाही, पण जे सीताराम संजीवनी आश्रमाची जी टीम आहे, मुख्य म्हणजे आपले बबन पाटील आहेत, मयेकर सर आहेत, राजन धुरी आहेत, ही त्रिमूर्तीच म्हणायला हरकत नाही, कारण हे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून मी आज इथपर्यंत आहे. जशी कोकणशाहीची टीम आहे तशी माझी ही टीम आहे. पुन्हा एकदा कोकणशाहीच्या तृतीय वर्धापन दिनाला शुभेच्छा मनापासून आमच्या सीताराम संजीवनी आनंदाश्रमतर्फे आणि माझ्या सानिका केअरटेकर संस्थेतर्फे. भविष्यात त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं आणि अशा अनेक माझ्यासारख्या बहिणी असतील ज्यांना kokanshahi टीमने आपला आधार देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी घेऊन जावं. पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित रहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.